माझ्याकडे असे काही पुरावे आलेले आहेत, ते जर तुम्हाला दाखवले आणि तो जर पेनड्राईव्ह मी उघडला तर सगळ्यांच्या बोलती बंद होतील. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला Walmik Karad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की मी कुणाला पाठीशी घालत नाही, परंतु गृहमंत्री साहेब जे सांगतात की गृहमंत्री आमच्या जवळ आहेत, त्यांच्याच आश्रमात Walmik Karad लपतो कसा काय? आणि तो लपल्यावर पोलीस जेव्हा जानेवारीत जातात, सीसीटीव्ही फुटेजमध्ये जर तो दिसत असेल तर ते का लपवलं जातं? जर देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार हे जर धनंजय मुंडेंना वाचवत असतील तर मला वाटतं की सत्तेवर या दोघांनाही राहण्याचा अधिकार नाहीये. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? तुम्ही जर ह्याच प्रकरणात कुठेही तक्रार दिली तर तुमचे तुकडे करून फेकून देऊ अशी त्या महिलांना जी आहे ती धमकी दिलेली आहे. खंडणी प्रकरणात आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे Walmik Karad, आपण बघतोय की सध्या तो एस I टीच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन्स तपासण्यात यावेत. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीला एक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला Walmik Karad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड, नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. एस I टीच्या अधिकाऱ्यांनी आणि सी I डीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा Walmik Karad पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी दोन ते तीन दिवस आधी म्हणजे या जानेवारी दोन हजार पंचवीस ला सी I डीचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सी I डीची पथक गेल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेरामध्ये Walmik Karad आणि विष्णू चाटे तिथं दिसलेले आहेत. परंतु सी I डीच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही?
किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे, त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही. आणि या संदर्भामध्ये वाल्मिक कराड जो आहे, वाल्मिक कराडने मागच्या वर्षी देखील या आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते या संदर्भात जानेवारी दोन हजार चोवीस ला त्यावेळेला शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सह्याद्री अतिथीगृहात जी आहे त्या संदर्भात बैठक लावलेली होती, मध्यस्थी केलेली होती. शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं नाही, परंतु त्यावेळेला सुद्धा वाल्मिक कराडने मध्यस्थी केली होती आणि मला वाटतं की तेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रय दिला असेल. परंतु जिथं आश्रय दिला जातो त्यांच्यावरही गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. परंतु आमच्याकडे माहिती येऊपर्यंत पोलिसांना हे का कळलं नाही? सीआयडीचं पथक गेल्यानंतर जर त्यांना कॅमेरे दिसलेले आहेत, सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये फुटेज दिसतं, तर बाहेर का सांगितलं जात नाही? ते तपासात का घेतलं जात नाही? रस्त्यावर आक्रोश आहे, महाराष्ट्रात या प्रकरणाची मोठी चर्चा आहे. निर्घृणपणे हत्या केलेल्या आरोपीला अशा ठिकाणी ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. ते आध्यात्मिक स्थान जरी असलं तरी त्यांना पाठीशी घालता कामा नये, कारण याच्या आधी आपण राम रहीमनी काय केलं हे बघितलेलं आहे, आसाराम बापूंकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं हेही बघितलेलं आहे. आणि ज्या महिलांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांनी जे दिंडोरीचे प्रमुख अण्णा मोरे, ज्यांना गुरुमाऊली म्हटलं जातं, त्यांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्याचे आणखीन काही पुरावे आल्यानंतर त्या संदर्भामध्ये मी रीतसर पत्रकार परिषद घेणार आहे. महिलांचं जे लैंगिक शोषण आहे ते या मठाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे यांनी अनेक भक्त महिलांबरोबर केलेलं आहे. माझ्याकडे तीन महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्या तीनही महिलांनी माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. आणि या मठाचा मोठा विस्तार असल्यामुळं अनेक राजकारणी, अनेक मंत्री या मठाच्या भक्त असल्यामुळं तुम्ही जर ह्याच प्रकरणात कुठेही तक्रार दिली तर तुमचे तुकडे करून फेकून देऊ अशी त्या महिलांना जी आहे ती धमकी दिलेली आहे. त्यामुळे त्या महिलांनी त्यांचं कुठेही नाव न सांगण्यास सांगण्याला जी आहे ती मला मनाई केलेली आहे. परंतु असे जे कोणी मठाधिपती आहेत, मला वाटतं की त्याचे अनेक पुरावे त्या महिलांकडे आहेत. त्या संदर्भात मी वेगळी पत्रकार परिषद घेईन. कदाचित माझ्याकडे जे ऑडिओ आणि व्हिडिओ येतील तेही आपल्याला जे आहे ते पत्रकार परिषदेमध्ये दाखवेन. मागील वर्षामध्ये म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस ला एक या मठावर जी आहे ती केस दाखल करण्यात आली होती. काही तक्रारी नाशिक जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनला आलेल्या होत्या आणि त्या संदर्भामध्ये मध्यस्थी करण्यासाठी, अण्णासाहेब मोरे यांची मध्यस्थी करण्यासाठी, त्यांना या प्रकरणात पाठीशी घालण्यासाठी, मग ते अपहाराचं प्रकरण असेल किंवा महिलांचं प्रकरण असेल, याच्यामध्ये मध्यस्थी जी आहे ती वाल्मिक कराडनी केली होती. आणि जानेवारी दोन हजार चोवीसला सह्याद्री अतिथीगृहात वाल्मिक कराडने या संदर्भात बैठक लावली होती आणि त्या बैठकीला अण्णासाहेब मोरे यांचे चिरंजीव चंद्रकांत मोरे हे सह्याद्री अतिथीगृहात उपस्थित होते. गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की मी कुणाला पाठीशी घालत नाही, परंतु गृहमंत्री साहेब जे सांगतात की गृहमंत्री आमच्या जवळ आहेत, त्यांच्याच आश्रमात वाल्मिक कराड लपतो कसा काय? आणि तो लपल्यावर पोलीस जेव्हा जानेवारीत जातात, सीसीटीव्ही फुटेजमध्ये जर तो दिसत असेल तर ते का लपवलं जातं? याचा तपास सुद्धा एसआयटीने केला पाहिजे. मग सरकारी यंत्रणा, आतापर्यंत आम्हाला वाटत होतं सरकारी यंत्रणा शंभर टक्के चांगलं काम करते, परंतु सरकारी यंत्रणा मग कुठंतरी वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न निश्चित करते. शंभर टक्के मी सांगितलेली माहिती ही खात्रीशीर आहे. सीसीटीव्ही फुटेज एसआयटीने तपासावे. जर डिलीट केले असतील तर आजूबाजूच्या ठिकाणाहून ज्या ज्या गाड्या आल्या त्या गाड्यांमध्ये पंधरा सोळा डिसेंबरला कोण होतं ते त्यांनी तपासावं. आणि या आश्रमामध्ये ज्यांनी आश्रय दिला, मग ते अण्णासाहेब मोरे असतील किंवा त्यांचे कोणी जे कोणी त्यांच्या टीमचे सदस्य असतील, त्यांना वाल्मिक कराड बरोबर सहआरोपी करावं. शंभर टक्के माझ्याकडे असे काही पुरावे आलेले आहेत, ते जर तुम्हाला दाखवले आणि तो जर पेनड्राईव्ह मी उघडला तर सगळ्यांच्या बोलती बंद होतील. asaram bapu सध्या आतमध्ये आहेत, परंतु दुसरे आस हा आत्म अनेक वर्ष आतमध्ये होते, पण ते कुठल्या गोष्टीमध्ये, कुठल्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये होते आपल्याला माहिती आहे, महिलांच्या लैंगिक शोषणात. आणि तसाच प्रकार जो आहे तो अण्णासाहेब मोरे जे फार मोठ्या मोठ्या बाता करतात, अनेक ठिकाणी मार्गदर्शन करतात, सोशल मीडियावर आपण बघतो की त्यांना अनेक जण फॉलो करतात, परंतु अनेक महिलांचं लैंगिक शोषण त्यांनी केलेलं आणि त्याचे पुरावे जे आहेत ते माझ्याकडे आलेले आहेत.
राजकीय नेता पाठीशी घालतायत, कोण राजकीय नेता फडणवीस वाचवतायत का? फडणवीस वाचवतायत का?
ज्या महिलांनी माझ्याकडे तक्रार दिली त्यांनी मला स्पष्ट सांगितलंय की या प्रकरणात जेव्हा तुम्ही पुढाकार घ्याल तेव्हा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या मठाचे भक्त आहेत, त्यांची श्रद्धा आहे, त्यामुळे यामध्ये अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई करणार नाही आणि त्यांची पाठराखण भारतीय जनता पार्टीकडून होईल असं स्पष्ट सांगितलेलं आहे.
तुम्ही नाही नाही तुम्ही तुम्ही जो आरोप केलेला आहे तो गंभीर आहे. तुम्ही असं
फडणवीसच वाल्मिक कराडला वाचवतात असा त्याचा अर्थ होतो इनडायरेक्टली.
हा, हे म्हणणं आहे का तुमचं? हे म्हणणं आहे का? स्पष्ट
देवेंद्रजी फडणवीसांना मला स्पष्टपणे सांगायचंय की याच्या आधी तुम्ही गृहमंत्री म्हणून चांगलं काम केलंय, परंतु आतापर्यंत तुम्ही मुख्यमंत्री असून सुद्धा वाल्मिक कराडचा राजीनामा घेतला नाही, याचा अर्थ देवेंद्रजी फडणवीसच वाल्मिक कराडला वाचवताय.
ताई, तुम्ही पाहताय.
दोन मिनिटं, माझं एक चुकीचं वाक्य गेलं, आता मी परत करेक्ट करेन. हा, धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात आहे. मुख्यमंत्र्यांना सर्वस्वी निर्णय घेण्याचे अधिकारी अधिकार असतात. ते जरी राष्ट्रवादी पक्षाचे मंत्री असले तरी महायुतीत आहेत आणि एवढे आरोप होऊन सुद्धा त्यांच्या जवळचा व्यक्ती आतमध्ये असून सुद्धा रस्त्यावर लोक उतरलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये वातावरण आपण बघितलं की बिहारसारखं झालंय, तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही. याचाच अर्थ धनंजय मुंडेंच्या मागे गृहमंत्री जे आहेत देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि त्यांची पाठराखण करतायत हे स्पष्ट होतंय. जर देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार हे जर धनंजय मुंडेंना वाचवत असतील तर मला वाटतंय की सत्तेवर या दोघांनाही राहण्याचा अधिकार नाहीये.
सध्याच्या स्थितीला या गृहमंत्र्यांचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचा अपयश नाही का? राज्यात जे बिहार झालंय ते तुम्ही म्हणता.
कुणाचा?
देवेंद्र फडणवीसांचा.
सध्या आज आपण बघितलं सैफ अली खानचं प्रकरण झालं. महिलांवर लैंगिक अत्याचार तर दररोज घडतायत. एक महिना दीड महिना होत आला, परळीचं प्रकरण अजूनही शांत होत नाही. जसे विरोधक आहेत तसेच आक्रमक रस्त्यावर उतरतायत आणि एवढं मग आक्रमकपणे रस्त्यावर उतरतायत, एकशे चव्वेचाळीस कलम सगळीकडे लावावं लागतंय. मग गृहमंत्री काय कामाचे आहेत? गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, तुम्ही मुख्यमंत्री पद सांभाळा.
ताई, वाल्मिक कराडचे एक एक जे कारनामे आता उघडकीस येत आहेत, त्यानं पुण्यासारख्या शहरात किंवा अनेक शहरात मोठ्या प्रमाणात बेनामी मालमत्ता देखील उभी केली आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणात जो काही तपास सुरू आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? काय वाटतं, इतका वेळ का लागला याला?
मला वाटतंय की तातडीनं तपास होणं गरजेचं होतं.
सर्वसामान्य
आमच्यावर एखाद्या आंदोलनाची केस झाली तर तातडीनं तपास केला जातो, तातडीनं ताब्यात घेतलं जातं, बऱ्याच गोष्टी केल्या जातात. आणि एवढे जे काही मालमत्ता, बेनामी मालमत्ता सापडतायत, अनेक प्रकरणं बाहेर येत आहेत, हजारो लोक रस्त्यावर आहेत, तरी सुद्धा कुठलाही तपास जो आहे तो व्यवस्थितरित्या चालत नाही. मध्ये सीआयडी पथक नेमावं लागतं, मध्येच एसआयटी पथक नेमावं लागतं, त्यातले मध्ये सीआयटी सीआयडीचे जे अधिकारी आहेत ते निलंबित करावे लागतात किंवा त्यांची बदली दुसरीकडे करावी लागते. नेमकं राज्यात काय चाललंय काय? गृह खात्यावर विश्वास ठेवायचा का नाही? आम्ही सगळ्यांनी जे आहे ते सुरक्षितपणे राहायचंय का नाहीये?
या संदर्भात तुम्ही तक्रार करणार आहात का राज्यपाल किंवा राष्ट्रपतीकडे? कायदा सुव्यवस्था राज्यातली बिघडलेली आहे, मुख्यमंत्री सक्षम नाही या संदर्भात.
कायदा सुव्यवस्था राज्यामध्ये पूर्णपणे बिघडलेली आहे. प्रत्येक मिनिटाला एक एक गुन्हा घडतोय. मोठमोठे जे आहेत ते गुन्हे अशा पद्धतीचे घडतायत की महाराष्ट्राला बिहार व्हायला वेळ लागणार नाही आणि तसं सध्या चित्र पण आहे. त्यामुळे मला वाटतंय की महायुतीचं सरकार जरी बहुमताने आलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला जर ते सांभाळता येत नसेल, तुम्हाला जर राज्याला न्याय देता येत नसेल तर निश्चितच मग मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि मग लवकरच या संदर्भामध्ये त्यांनी जर तातडीची पावलं उचलली नाहीत तर मात्र मग राज्यपालांची भेट घेऊन आम्हाला त्यांच्या राजीनाम्याची मागणी करावी लागेल.